नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknown Farmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता हा 1 एकरचा सोयाबीनचा प्लॉट आहे आणि तुम्ही बघू शकता की आता शेवटच्या स्टेपमध्ये आहे, म्हणजे येत्या 8 दिवसामध्ये हे सोंगावं लागेल आणि हे सोयाबीन तयार होईल. लागवड जर बघितली मित्रांनो तर 1.5 फूट अंतर आहे आणि त्याच्यामध्ये ट्रॅक्टरवरची ही पेरणी आहे. साधारणतः 20-22 किलो याच्यात लागवड केलेली आहे. आणि जर बघितलं तर हे जे वाण आहे काटेरी वाण आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की रुची 1001 याच्यामध्ये वाण आहे आणि हे तयार आता जेमतेम होणार आहे. आता जर बघितलं मित्रांनो तर याच्यामध्ये 2 दाण्याच्या शेंगा भरपूर आढळतात आणि त्याचासुद्धा आपण एक व्हिडिओ टाकला होता की आपल्या शेजारचा जो प्लॉट होता रुची 1001चा, त्याची सगळं आपण म्हणजे लागवड, त्यानंतर त्याच्या शेंगा किंवा इतर गोष्टी त्या त्याच्यामध्ये आपण सांगितल्या होत्या. आता योगायोग आपल्याला हा प्लॉट दिसला आणि अर्ली व्हेरायटी आहे ही, म्हणजे आता ह्या प्लॉटला जेमतेम 90 दिवस कंप्लीट दिसतात आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने हे शेंगांचं प्रमाण किंवा इतर गोष्टी. आता विशेष म्हणजे ह्या सोयाबीनमध्ये शेंगांचं प्रमाण जरी कमी असलं तरीही काय आहे की याचा दाणा जो आहे तो जाड आहे. त्यामुळे काय आहे की वेट असल्यामुळे काय होतं आहे की आता तुम्ही बघू शकता की दाणा चांगला जाड आणि दुसरी गोष्ट चमकदार दाणा आहे. वेट जास्त असल्यामुळे काय होते की इतर शेंगांच्या तुलनेत किंवा इतर सोयाबीनच्या तुलनेत ह्याचं उत्पन्न आपल्याला जास्त पाहायला मिळते. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा हा पूर्ण असा अनुभव आहे. त्यामुळे आता जर इतर वाणपेक्षा हे वाण कधीही सरस असं एकंदरीत वाटते. आता ही म्हणजे परिपक्व शेंग आहे, तर बघितला याचा दाणा तर तुम्ही बघू शकता की कसा टपोरा दाणा आहे. आता वाढल्यानंतर तो बारीक होणारच आहे, परंतु याचंच जर वेट बघितलं तर भरपूर असं वेट पाहायला मिळते. म्हणजे जेव्हा हे तयार होईल तेव्हा साहजिकच इतर वाणापेक्षा किंवा इतर सोयाबीनपेक्षा याचं उत्पन्न शेतकऱ्याला जास्त होते. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे अर्ली येते. आता हे काढल्यानंतर ज्यांना मक्याची लागवड याच्यामध्ये घ्यायची आहे त्यासाठी, त्या लोकांसाठी किंवा त्या शेतकऱ्यांसाठी हे सगळ्यात चांगलं वाण आपल्याला इथे पाहायला मिळते. कारण लवकर जेमतेम याचा कालावधी 90 ते 95 दिवसाचा येण्याचा. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये एक आहे की याचा दाणा म्हणजे ऊन जर जास्त तापलं तर लवकर हे सोयाबीन फुटत नाही. काटेरी वाण असल्यामुळे सुरुवातीला याला मजूर काढणीसाठी घेत नव्हते, परंतु आता हार्वेस्टर आणि इतर गोष्टी आल्यामुळे साहजिकच त्या गोष्टी आता कमी झाल्या. आणि याला जी शेंग लागते हे 4 बोटावरती शेंग लागते, त्यामुळे काय होते की तुम्ही हार्वेस्टरने याची काढणी घेऊ शकता. एकाच दिवसात सगळं शेत तयार, म्हणजे तो ताण तुमच्या मागचा मिटून जातो. अर्ली आल्यामुळे काय होते आपल्याला माहिती आहे की हे सोयाबीन काढल्यानंतर याच्यामध्ये दुसरं म्हणजेच इतर पिकं म्हणजे रब्बीची किंवा उन्हाळीची पिकं आपण लवकर घेऊ शकतो. आता हे काळ्याशार जमिनी आहे, पाण्याची इथं उपलब्धता चांगल्या प्रमाणात आहे, विहीर म्हणा किंवा धरण म्हणा, त्यामुळे काय इकडचे बरेचसे शेतकरी दुसरे पिकं घेतात, उन्हाळी पिकं घेतात. त्यासाठी ज्या अर्ली व्हेरायटीज आहेत त्या लावण्याचा ते प्रयत्न करतात. त्यामुळे हा असा प्लॉट आणि चांगल्या पद्धतीने प्लॉट आपल्याला दिसला म्हणून आपण इथं उतरला. आता याच्यामध्येच तुम्ही बघू शकता की जी दुसरी व्हेरायटी म्हणजे अर्ली का आहे आणि त्याचं प्रत्यक्ष दिसणंही गरजेचं आहे. आता तुम्ही बघा की इथं आपल्याला दुसरं वाण आढळलं, दुसरं झाड आढळलं. इकडे बघा आता ह्याच्या शेंगा याला बघू शकता तुम्ही की कुठल्याच पद्धतीने काटा नाही आहे. आणि हे जे आहे रुची 1001चं काटेरी फरक स्पष्ट इथं दिसते. आणि एकाच दिवसची लागवड आहे, कारण ट्रॅक्टरवरती आहे. तेच दुसरं बघा, हे पण एकाच दिवशी लागवड आहे, परंतु ते पकलेल्या अवस्थेत आहे आणि येत्या 2-4 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये हे काढणीला पीक येते, परंतु याला जास्त दिवस लागणार, म्हणजे 90 ते 95 दिवसामध्ये येणार. आणि हे दुसरं वाण, आता याची आपल्याला माहिती नाही कुठली आहे व्हेरायटी, परंतु हा फरक स्पष्ट दिसते. अशा गोष्टी आहेत. आणि अजून म्हणजे कृषी विद्यापीठांनी वेगवेगळे अजून प्रयोग करून अर्ली व्हेरायटीज बनवल्या, त्यापैकी जास्तीत जास्त उत्पन्न देणारी आणि चांगली व्हेरायटी म्हणून ही रुची 1001 ओळखली जाते. याच्यावर रोगाचं प्रमाणही इतर व्हेरायटीपेक्षा कमी येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला काय असते की पीक लवकर घरामध्ये येणे गरजेचं असतं, त्यासाठी अर्ली व्हेरायटी आपण लावतो. किंवा मग काय होतं की पाऊस जर लांबला सुरुवातीला तर काय होते की कमी दिवसामध्ये ते पीक आलं पाहिजे, त्यासाठी ही व्हेरायटी एकदम बेस्ट व्हेरायटी आपल्याला अशी म्हणता येईल. कारण लांब जरी झालं तरीही इतर व्हेरायटीशी ते मॅच करून घेते, सरळ सरळ दिसते. याच्यामध्ये दुसऱ्या कंपनीज किंवा आता एखादं बीज त्याच्यामध्ये येते तर तुम्ही बघू शकता की ते अजून हिरवंच आहे. इकडे बघू शकता की ते अजून हिरवंच आहे, म्हणजे त्याला पूर्ण कंप्लीट ते 100 किंवा 110 120 दिवस घेईल, परंतु रुची 1001ने लगेच म्हणजे 90 दिवसामध्ये याची पूर्णपणे आता वाढण्याच्या अवस्थेत आहे आणि येत्या काही दिवसामध्ये हे तयार होण्याच्या अवस्थेत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा आपल्याला प्लॉट दिसला, त्यामुळे आपण त्याच्यातले ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण इथं बघण्याचा प्रयत्न केला. आता याच्यामध्ये तुम्ही कुठल्या व्हेरायटी घेता, तुम्ही कसं उत्पन्न घेता, काय घेता, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. हे या व्हेरायटीचे खासियत म्हणजे हे लवकर फुटत नाही, म्हणजे ऊन जरी जास्त तापलं तरी फुटत नाही आणि पाऊस जरी सतत राहिला तरी फुटत नाही. अशा पद्धतीने ह्या व्हेरायटीचं एक गुणधर्म आहे. पुन्हा एकदा तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. आणि तुम्ही कुठकुठले वाण पेरता, कशा पद्धतीने तुम्हाला उत्पन्न होते, ह्याचं उत्पन्न आता जर सर बघितलं तर कसं होईल एकंदरीत ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. प्लॉट जर पाहिला तर सर्वदूर सारखा आहे, सगळा जुटलेला आहे. एका एकराचा प्लॉट आहे हा. किती उत्पन्न होईल ते सुद्धा तुम्ही सांगा. आणि मग भेटूया असंच नवीन काहीतरी घेऊन. व्हेरायटी लक्षात असू द्या, 1001 रुची. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा.